हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीने करत आहे. बघा, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. आमच्या शेजारी राजस्थानी फॅमिली राहते आणि त्यांच्याकडे मी डाळ बाती खाल्ली होती, ती मला खूप आवडली, म्हणून म्हणलं चला ही नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. ह्या जो कप आहे याने मी सगळ्या डाळी समान प्रमाणात घेतलेल्या आहेत. इथे पहिल्यांदा मसूर डाळ घेतली, उडीद डाळ घेतलेली आहे, नंतर तूर डाळ, मूग डाळ आणि इथे चणा डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी समप्रमाणात घेतलेल्या आहेत, छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता ह्या डाळी सगळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मी इथे दोन ते तीन वेळा ही डाळ जी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी, एक दोन तीन वाट्या थोडंसं वरती राहील इतपत पाणी घालून छान अशी डाळ भिजायला ठेवली. फक्त दहा मिनटं ही डाळ भिजवली तरीही चालते. दहा मिनटं डाळ बाजूला ठेवलेली आहे भिजायला. तोपर्यंत मी बाकीची तयारी केली आणि बघा इथे डाळ छान भिजलेली आहे दहा पंधरा मिनटामध्ये. आता ही आपण कुकरला शिजवून घ्यायची आहे. बघा इथे एक कुकर घेतला, त्यामध्ये आपण ही जी डाळ आहे ही जी डाळ आहे ती टाकलेली आहे. ह्यातलं जे पाणी होतं ते मी काढलं. आता वरून चांगलं पाणी शिजण्यासाठी टाकायचं आहे. तर बघा इथे छान अशी ही डाळ भिजली आहे, ती सगळी कुकरमध्ये टाकली. त्यामध्ये तीन चार वाट्या पाणी टाकलेलं आहे. खूप जास्त पण पाणी नाही घालायचं आहे, डाळ बुडून वरती थोडंसं राहील ह्या प्रमाणात घालायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हळद टाकली, हिंग पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे तेल टाकलेले आहे. आता बऱ्याच जणींना पुरणाची डाळ शिजवताना तेल टाकतात, कारण डाळ डाळीतलं जे पाणी आहे ते कुकरमधून बाहेर येऊ नये, त्याच कारणासाठी इथे सुद्धा हे तेल मी टाकलेलं आहे. तर बघा इथे डाळ शिजतीये तोपर्यंत आपण बाटीचं जे कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे दीड वाटी कणिक घेतलेली, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी सेम वाटीने अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. माझ्याकडे मोठा रवा होता तो मी इथे घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर खायचा जो सोडा असतो तो टाकलेला आहे, पाव चमचा होईल इतपत. बघू शकतात आपल्या पोहे खाण्याच्या चमच्याच्या टोकावर बसेल इतपत मी त्यावरती टाकलेला आहे तो सोडा. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकलेला आहे ओवा. ओवा थोडासा हातावरती चुरून टाकायचा आहे. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे या पिठामध्ये. आता आपल्याला ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं घालायचं आहे ते म्हणजे तूप. हे जे तूप आहे ते हे स्टीलच्या चमच्यानी, म्हणजे पोहे जे खातो त्या चमच्यानी, चमच्याचे स मापाने म्हणजे साधारणतः चार ते साडेचार चमचे इतकं तूप मी घेतलं होतं आणि हे सगळं त्या पिठामध्ये घालून छान असं हे पिठाला लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला लगेच कणकेमध्ये पाणी घालायचं नाही, ते तूप एकसारखं पिठाला लागू द्यायचं आहे. त्यानंतर आपलं नॉर्मल जे पाणी आहे कणिक मळण्यासाठी आपण नेहमीचं घेतो त्या पाण्याने मी इथे हे छान असं पीठ मळून घेतलं आहे. बघू शकता छान असं दा पीठ घट्ट असं, खूप पातळ नाही खूप घट्ट नाही, अशा मापामध्ये ते मळून घ्यायचं आहे. छान अशी इथे मी कणिक ही मळून घेतलेली आहे. आता ही एक पंधरा मिनटं आपल्याला रेस्टला ठेवायची आहे, पंधरा मिनिटं बाजूला ठेवायची आहे. बघू शकता इथे कणिक खूप घट्ट नाही पातळ नाही अशी मी मळलेली. झाकून आता मी पंधरा मिनटं साईडला ठेवते, तोपर्यंत आपण इथे डाळ बनवून घ्यायची आहे. बघा त्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे, छान तडतडू द्यायची आहे, फुलू द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण आहे आठ नऊ पाकळ्या, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, दोन कांदे मी बारीक चिरून घेतले होते. जितका जास्त कांदा घालू आपण छान बारीक चिरून तेवढी छान लागते. त्यानंतर आल्याची पेस्ट, आलं कापूनसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मला कापलेलं नाही आवडत म्हणून मी ठेचून घेतलेलं आहे. छान असं आलं घातलेलं आहे, मस्त लालसर होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता इथे कांद्याचा कलर बदलत आहे. आणि आता त्यामध्ये आपण दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टोमॅटो घालायचे आहेत आणि ते सुद्धा छान ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ही डाळबाटी जी आहे ती आपल्या पद्धतीनं थोडंसं तुम्ही चव कमी जास्त तिखटाचं प्रमाण करू शकता बरं का. बघा ह्याच्यामध्ये आता मी सगळे मसाले घालते. टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटो जरासा भाजला की त्यामध्ये आपण सगळे मसाले जसे की हळद घातली, हिंग पावडर घातलेली आहे, धनेपूड घातलेली आहे, त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये सुद्धा घातलेलं आहे, लाल तिखट आपण बेडगी मिरचीची जी पावडर असते लाल मिरची पावडर ती घातलेली आहे आणि कांदा लसूण मसाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये हा लागतोच आणि आपल्याला त्याशिवाय भाज्या जात नाहीत म्हणून मी ते कांदा लसूण मसालावाली चटणीसुद्धा घातलेली आहे. तर बघा हे जी का टोमॅटो आहे, कांदा आहे ते छान असं झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान मऊ होतं, शिजलं जातं. बघू शकता छान असं ते लालसर रंग आलेला आहे आणि मग आता यामध्ये शिजलेली डाळ आपण टाकायची आहे. इथे डाळ आपण टाकली, छान मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये गार पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर चव थोडीशी चेंज होते. त्यासाठी काय करायचं आहे, पाणी गरम करून घ्या आणि ते गरम पाणी आपल्याला लागेल या प्रमाणामध्ये त्यामध्ये घालायचं आहे. इथे मी साधारणतः दोन वाट्या पाणी त्यामध्ये परत घातलेलं आहे. बघू शकता इथे छान थोडंसं मीठ कमी वाटत होतं, थोडंसं मीठ टाकलं आणि डाळ शिजल्यानंतर एक तीन चार मिनटं शिजल्यानंतर वरून गरम मसाला घालायचा आहे आणि छान एक मिनिट पुन्हा उकळी काढायची आणि ही डाळ आपली तयार झालेली आहे. चला आता बाटी बनवायची आहे. तर बाटी बनवण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलं, खाली मीठ टाकलेलं आहे पातळ थर. आता या स्टँडवरती आपल्याला प्लेट ठेवायची आहे आणि त्यावरती बाटी ठेवायची आहेत. आता कढईला प्रीहीट करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इकडे छान गोळे बनवून घेऊया. इथे कणकेचे छोटे छोटे असे एकसारखे गोळे बनवायचे आहेत, खूप दाबून असे गोळे बनवायचे नाहीत, हलक्या हाताने गोल बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या शेप हव्या त्या साईजमध्ये हे गोळे बनवायचे आहेत. मी इथे सर्व गोळे या पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने बाटी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एक आहे कढईमध्ये बनवली आहे आणि दुसरा प्रकार म्हणजे मी आपला जो आप्पेचा तवा असतो, आप्पे पॅन असतो, तर त्यामध्ये बाटी बनवली बनव बनवायची पद्धत दाखवणार आहे.
आता बघा बाटी बनवायची आहे तर थोडासा वेळ लागतो, अगदी मंद आचेवरती एक पंधरा ते वीस वीस मिनिटांपर्यंत त्याला ठेवावं लागतं. बघा इथं प्रीहीट होती आहे कढई, तोपर्यंत इकडे आप्पेपात्रामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. मोस्टली राजस्थानी लोकं तूपच खातात आणि त्यासाठी आपण ह्यानी ह्याला चवसुद्धा छान येते. तर ह्याच्यामध्ये मी तूप लावून घेतलेलं आहे आप्पेपात्रामध्ये. बघा इथे छान असं खाली तूप टाकलेलं आहे आणि त्यावरती हे बाटी जी आहे ती बनव बनवलेले गोळे ठेवलेले आहेत. आता एका एक प्लेट झाकून ठेवायची, अगदी मंद म्हणजे अगदी बारीक फ्लेमवरती ठेवलेलं आहे. इकडे कढईमध्ये एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावरती हे गोळे ठेवून घेतलेले आहेत. ह्यालासुद्धा थोडंसं प्लेटला खाली मी तूप लावलं होतं आणि त्यावरती ते गोळे ठेवलेले आहेत. एक पाच ते दहा पाच सात मिनिटानंतर काय करायचे, परत ह्या ज्या बाटी आहेत त्या पलटून घ्यायच्या आहेत अगदी मंद आचेवर. आता ह्यामधले जे आहेत मी आप ज्या बाटी आहेत त्या मी साईडला ठेवल्यात, कारण मध्ये जास्त फ्लेम लागते आणि लगेच ते करपू शकतं, म्हणून मी हे बाजूला ठेवलेलं आहे. बघा ह्याच्यामध्येच तुम्ही सगळेसुद्धा बाटी बनवू शकता अगदी लो फ्लेमवरती. बघू शकता इथे छान असा त्याला रंगसुद्धा आलेला आहे आणि दिसतीये पण छान, खूप छान. दोन्ही बाजूंनी छान तूप लावल्यामुळे छान भाजले गेलेले आहेत. इथे आपली डाळ बाटी तयार झालेली आहे. आता ती खाताना काय करायचे, हे तुपामध्ये बुडवून देतात ॲक्च्युली बाटी, पण इतकं तूप आपल्याला आवडत नाही, तर मी थोडंसं वरून ह्याला तूप तूप टाकलेलं आहे. इकडचे जे दोन आहेत पांढरट दिसत आहेत त्या कढईमध्ये बनवल्या आहेत, ह्या चार ज्या आहेत त्या आप्पेपात्रात बनवल्या आहेत. इथे डाळ तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन भागात. Bye bye.